नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. नुकतीच एका चॅनलवरती एक मुलाखत बघितली. मुलाखत बघताना मन विषण्ण झालं, विदीर्ण झालं. वाईट वाटत होतं की हे सगळं घडतंय याचं. मुलाखत अर्थात पुण्यातल्या दीनानाथ नावाच्या हॉस्पिटलला दोष देणारी होती. मुलाखत देणाऱ्या श्रीमती संगीता भारत लोटे या होत्या आणि त्या आपल्या पतीच्या मृत्यू संदर्भातली एक करुण कहाणी सांगत होत्या. अर्थात हॉस्पिटलने केलेल्या लुटीची ही कहाणी होती. दीनानाथवरती एक आरोप झाल्यानंतर आरोपाची मालिका सुरू झाली. इवन मला सुद्धा अनेकांनी फोन करून दीनानाथनी आम्हाला कसं लुटलंय याच्या कहाण्या सांगायला सुरुवात केली. अर्थात दाशरथी नावाचे एक गृहस्थ आहेत, त्यांनी मला फोन केला, म्हणाले माझं 5 लाखाचं इन्शुरन्स होतं, मी शस्त्रक्रियेसाठी दीनानाथला गेलो आणि सांगितलं की मी खूप सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, मला वरचे पैसे लागू देऊ नका, पण तरीही जवळपास 48,000 रुपयाचं मेडिकलचं वेगळं बिल मला भरावं लागलं. दीनानाथनी मला ते माफ केलं नाही. दीनानाथ हे असंच वागतं आणि लोकांना लुटत राहतं असं त्यांचं म्हणणं आहे. मला एक किस्सा आठवला. किस्सा असा आठवला की नवरा बायकोत भांडण होतं आणि नवरा बायकोत भांडण कडाक्याचं होतं. कडाक्याचं झाल्यावर नवरा बायकोवर चिडतो आणि बायकोला म्हणतो, जा ग, तुझ्यासारख्या 56 मिळतील. बायको हळूच नवऱ्याला म्हणते, 56 मिळतील ते ठीक, पण माझ्यासारख्याच पाहिजेत का? तसं दीनानाथ सारखं हॉस्पिटलच पाहिजे आणि दीनानाथनी पैसे पण घ्यायला नकोत असं लोकांचं मत आहे का? की आता मंगेशकरांच्या नावानं असलेलं हॉस्पिटल जिथे केळकर किंवा अन्य डॉक्टर घैसास वगैरे काम करतायत असं दाखवून, पहिल्यांदा स्पष्ट करतो, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात केवळ ब्राह्मण डॉक्टर काम करतात असं नव्हे, अन्य जातीचे डॉक्टर आहेत, अगदी दक्षिणेतला स्टाफ सुद्धा आहे, त्यामुळे तो वेगवेगळ्या जातीचा पंथाचा स्टाफ तिथे काम करतो आहे. टार्गेट करायचं आहे करा, हरकत नाही. या भारत लोटे जे पेशानी डॉक्टर होते आणि जे वारले त्यांच्या उपचारासंबंधी आणि खर्चासंबंधीची ही कहाणी. अर्थात ही सगळी कहाणी संगीता लोटे यांनी आपल्या इच्छामरण या पुस्तकात लिहिली आहे. त्यातला खर्च सांगितला आहे, किती खर्च सांगितला आहे, कसं लुटलंय हे सांगितलंय. डॉक्टर भारत लोटे यांच्या मृत्यूबद्दलची पूर्ण सहानुभूती आमच्या मनात आहे. ते खरोखर एक उत्तम डॉक्टर होते, सरकारी रुग्णालयात सेवा करत होते. त्यांना झालेला आजार देखील कर्करोगासारखा गंभीर होता. त्यांच्या उत्कृष्ट कार्यसेवेबद्दल त्यांना भिन्न भिन्न पुरस्कार मिळाले आहेत. या सगळ्याचा आदर आमच्या मनामध्ये आहे. पण त्यांच्या पत्नी जे आपल्या पुस्तकात आणि त्या टीव्ही चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सांगतायत ते सगळं खरं आहे का, हा प्रश्न आहे. त्यांची कहाणी काय आहे? त्या म्हणतात की 40 लाख रुपये 3 महिन्याच्या उपचारादरम्यान खर्च झाला. म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने 40 लाख रुपये बिल त्यांच्याकडून वसूल केलं, जे 40 लाख रुपये भरले गेले. यातून राज्य सरकारचे ते कर्मचारी असल्यामुळं, अधिकारी असल्यामुळं वैद्यकीय प्रतिपूर्ती अथवा इन्शुरन्स अंतर्गत त्यांना 22 लाख रुपये राज्य सरकारकडून परत मिळाले. म्हणजे स्वाभाविक आहे 18 लाख रुपये त्यांचा खर्च याच्यात झाला. आणि या खर्चाविषयी त्या आपल्या पुस्तकात लिहितात, ती कहाणी सांगतात, कसं लुटलं हे सांगतात. आणि मग त्याच कहाणीच्या आधारावर वेगवेगळे चॅनल्स त्यांच्यावरती, दीनानाथवरती आरोप करायला सुरुवात करतात. चला जरा याच बिलासंबंधी आपण बघूया. खरं तर हा सगळा विषय डॉक्टर दीपक जगताप यांनी फार उत्तम पद्धतीनं मांडलेला आहे. त्याला अधिक सोपं करण्याचा प्रयत्न करतोय. आजार भयंकर होता, त्यामुळं इलाजही त्याच्यावरचे तेवढ्याच ताकदीनं करावे लागतील. मी तुम्हाला एक सरळ सरळ रुग्णालयातून आलेली एक कागद दाखवतोय. बघा तो कागद नीट बघा, इंग्रजीत लिहिलेला आहे आणि तो तुम्हाला मी समजावून पण सांगणार आहे. काय आहे दावा असा आहे, 40 लाख बिल झालं, 35 लाख भरले आणि 22 लाख सरकारकडून परत आले असा त्यांचा दावा आहे. म्हणजे 35 लाख रुपये भरल्याचा दावा त्या पुस्तकात आणि वेगवेगळ्या मुलाखतीत डॉक्टर भारत मारुती लाटे यांच्या पत्नी करतोटे यांच्या पत्नी करतात. आपण जरा ह्या कागदाला समजून घेऊ जो ॲक्च्युअल बिलाचा आहे. यात 3 प्रकारचे बिल आहेत. एक आहे हॉस्पिटलचं बिल, पहिल्यांदा तो दाखवतो. जे हॉस्पिटलचं बिल 14,32,000 रुपयांचं आहे, 2 वेळेस हे बिल झालंय. त्यात दुसरं बिल आहे 2,80,000 रुपयांचं. यात पहिल्यांदा डिस्काउंट दिलाय तो 5,52,000 रुपयांचा. दुसरा बिलाचा पूर्ण डिस्काउंट आहे 2,80,000 रुपयाचा. भरणा झालाय 8,80,000 रुपये आणि दुसऱ्या बिलात 0 रुपये. म्हणजे या सगळ्यामध्ये 8,32,000 रुपयांचं डिस्काउंट आहे, ज्यात जवळपास 17 लाखाच्या आसपासची रक्कम बिल म्हणून आकारण्यात आली होती. 8,80,000 रुपयांचा भरणा आहे. दुसरं बिल आहे फार्मसीचं, त्यातही 2 बिल आहेत. एक 15,33,000, दुसरं आहे 1,88,000. पहिल्या बिलातला डिस्काउंट आहे 3,45,000, दुसऱ्या बिलातला डिस्काउंट आहे 51,000, भरणा आहे 11,87,000.
आणि दुसऱ्या बिलात आहे एकूण भरणा जो झालाय तो एकूण भरणा सगळा विचार केला तर 1.88 मधून केलं तर जवळपास 88 वजा केले, 1.88 मधून 51 वजा करायचे तेवढा भरणा. ब्लड बँकेचं 48,000 रुपयाचं बिल आहे, 0 रुपयाचं डिस्काउंट आहे, 48,000 रुपयाचा भरणा आहे. या आकड्याला जरा एकत्रित करून बघूया. 34,83,000 रुपयांचं बिल आहे, 12,30,000 रुपयांची सवलत आहे, 22,52,000 रुपयांचा भरणा झालेला आहे आणि 22 लाख रुपये प्रतिपूर्ती अंतर्गत परत मिळालेले आहेत. म्हणजे त्या ज्या आदरणीय महिला आहेत दावा करतायत की मला बिल आलं 40 लाखाचं, भरणा केला 35 लाखाचा, असं नाहीये. 35 लाखाचं बिल आहे, 35 लाखाला पण कमी आहे, पण 17,000 रुपये म्हणजे फार मोठी कमी रक्कम नाही. 35 लाखाचं बिल आहे, ज्या बिलाला 40 लाखात कधीच येत नाही, म्हणजे 35 लाख रुपये भरणा केल्याचा दावा आहे, 35 लाखाचं बिल आहे, 12,10,000 रुपयांची सवलत आहे आणि भरणा झालाय तो 22,52,000 रुपयांचा. म्हणजे भारत लोटे यांच्या उपचारादरम्यान 3 महिने ज्याचे उपचार चालले त्याचं बिल आहे, 3 महिने त्या उपचाराचा बिलाचा एकूण भरणा आहे 22,52,000 रुपये. या दावा करतायत 35 लाखाचा, 22,52,000 रुपये भरलेत आणि त्यातून वैद्यकीय प्रतिपूर्ती अथवा इन्शुरन्सच्या पैशातून राज्य सरकारकडून मिळालेली रक्कम आहे 22 लाख रुपये. म्हणजे या ताईंना 52,000 रुपये फार फार तर भरावे लागलेले असतील. राज्य सरकारने 22 लाख दिलेत, हॉस्पिटलनी जवळपास 12,30,000 रुपयांची सवलत दिली आहे. म्हणजे 22 अधिक 12 34,30,000 रुपये यांना भरावे लागलेले नाही आहेत आणि हे भरल्याचा दावा करत आहेत. ही कहाणी मी एकटा सांगत नाही आहे, डॉक्टर दीपक जगताप यांनी आपल्या चॅनलवर स्पष्टपणे सांगितलेली आहे. मग अशा कहाण्या जगाच्या समोर आणून काय सांगायचं आहे? म्हणजे दाशरथींना मंगेशकर रुग्णालयाने 50,000 रुपये औषधाचे भरावे लागले. खरं तर ते भरावे लागू नयेत असं त्यांना अपेक्षित होतं, कारण त्यांची क्षमता नव्हती, म्हणून दीनानाथ मंगेशकर रुग्णालय दोषी. 12 लाख रुपये डिस्काउंट देऊन दीनानाथ मंगेशकर दोषी. त्या प्रकरणात सुद्धा उपचार नाकारले नव्हते, उपचाराचा खर्च सांगितला होता आणि खर्च सांगितला म्हणून त्या रुग्णालयात उपचार घेण्याचं नाकारून रुग्ण निघून गेला होता. तुम्ही इथे थांबू नका, निघून जा असं नव्हे, उपचाराचा खर्च सांगितला होता म्हणून रुग्ण निघून गेलाय आणि तिथून निघून गेल्यावर वेगळ्या रुग्णालयात उपचार घेतलेत, तिथे उपचार शक्य नाही झाल्यावर तिसऱ्या रुग्णालयात गेलेत आणि तिसऱ्या रुग्णालयात मृत्यू झालाय.
तरीही बोल लावायचे आणि बोलत राहायचं ही स्थिती आहे. आता अशा अनेक कहाण्या ही भांड माध्यमं बाहेर काढतील आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला बदनाम करायचा प्रयत्न करतील. कारण का स्पष्ट आहे, मी वेगळं काही सांगण्याची गरज नाही कारण का ते. आणि जेव्हा संभाजीनगरच्या MGM रुग्णालयाला अशीच धमकी हिंगोलीचे कळमनुरीचे आमदार देतात तेव्हा मात्र तो डॉक्टरांवरचा हल्ला, मोकळेपणाने रुग्णसेवा करता येत नाही, बापरे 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 अशा स्वरूपाची ओरड केली जाते. यातलाच जातीभेद स्पष्ट होतो. तुम्ही जातीभेद करताय म्हणून तो मुद्दा मांडावा लागतो, त्याची दीनानाथ मंगेशकरच्या मागे उभं राहावं लागतं. नमस्कार.